Ahmednagar M I D C या ठिकाणी अंबिका समूहाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे भव्य क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली असून या स्पर्धेचे उद्घाटन M I D C police स्टेशनचे राजेंद्र सानप, एल अँड टीचे मॅनेजर अरविंद पारगावकर आणि अंबिका समूहाचे केशव नागरगोजे या मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले.
सध्या मैदानी खेळाकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. आपल्या शारीरिक तंदुरुस्तीसाठी मुले, युवकांनी मैदानी खेळ खेळले पाहिजे. क्रिकेट हा सर्वांचाच आवडता खेळ. खेळातून सांघिक भावना निर्माण होते. अंबिका समूहाच्या माध्यमातून खेळाडूंना स्पर्धेच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्याचा उपक्रम कौतुकास्पद असाच आहे. छोट छोट्या स्पर्धेतून चांगले खेळाडू निर्माण होत असतात. स्थानिक पातळीवर होत असलेल्या स्पर्धेतून भविष्यात I P L भारतीय संघातील खेळाडू तयार होतील असा विश्वास M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांनी व्यक्त केला. यावेळी शामभाऊ घाडगे, राहुल पाटील, गोरख शेवाळे, शरद महापुरे, एल अँड टीचे वायकर साहेब, बाळासाहेब बडे, अंकुश बडे, सुनील खामनेकर, कुंडलिक कातोरे, संजय बडे, संकेत भोर, दत्ता काचोळे, संतोष उगले, पोपट बडे, संतोष भोसले, रवी पवार, भैया भोर आणि सर्व अंबिका समूहाचे व्यवस्थापक सदस्य यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी अरविंद पारगावकर यांनी देखील अशा स्पर्धांमुळे खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळत असतो. एम I D C मधील उद्योगांच्या तर्फे अशा स्पर्धेसाठी सर्वतोपरी मदत करू असे आश्वासन दिले आहे.
या ठिकाणी एम I D सीमध्ये अंबिका उद्योग समूहानं खूप चांगल्या प्रकारचं ग्राउंडवरती वातावरण निर्मिती केलेली आहे. खेळाची खूप चांगल्या अ, जे बक्षीस आहेत, बक्षिसं देखील खूप चांगल्या प्रकारची ठेवलेली आहेत. यामध्ये जेवढे खेळाडू आहेत, खेळाडू हे MAHARASHTRA तून त्याचप्रमाणे बाहेरचे पण आहेत का, MAHARASHTRAतील बाहेरील देखील खेळाडू या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. सर्व खेळाडूंना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि अ, खेळाचं महत्त्व हे अंबिका चषक स्पर्धेच्या अनुषंगातून खेळाचं जे महत्त्व आहे हे वाढवण्याचं काम अ, केशव नागरोजे यांनी केलेलं आहे, त्याबद्दल देखील त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी एम I D C police station मार्फतीनं सर्व खेळाडूंना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
अ, नमस्कार. अ, आज इथे अंबिका चषक टू थाउजंड ट्वेंटी थ्रीचं इनॉग्रेशन होतं आहे. माझ्याबरोबर ए पी ओ सानप साहेब पण आहेत. अंबिका चषक हा गेले कित्येक वर्ष इथे ह्या एम I D सीच्या एरियामध्ये मॅचेस अरेंज करतात. ह्या प्रतिस ह्या स्पर्धेला खूप भरघोस असा प्रतिसाद मिळतो. जवळजवळ बत्तीस संघ यावेळेला पार्टिसिपेट करत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने हा अ, स्पर्धा आयोजित केली जाते. याचं नियोजनही खूप छान असतं. सर्व ऑर्गनायझिंग कमिटीचं मी अभिनंदन करतो.
तर मॅच नंबर तीन मध्ये आपण पाहत आहेत गोलंदाज मार्कवर आहे.
होणाऱ्या विजेत्यांचं आधीच ॲडव्हान्समध्ये मी त्यांचं अभिनंदन करतो.
पहिलं षटक पेश.
धन्यवाद.
अंबिका उद्योग समूहाच्या माध्यमातून या ठिकाणी जी स्पर्धा आयोजित केली जाते, हे चौथ्या वर्षाचं उद्घाटन मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी साजरं केलेलं आहे. ह्या कार्यक्रमासाठी M I D C police स्टेशनचे पी I सानप साहेब उपस्थित आहेत. त्यांचं देखील मी या आमच्या अंबिका ग्रुपच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व खेळाडूंना मी आमच्या ग्रुपच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रिव्ह्यू आपण बघू शकतो, तुझ्या अंबिका चषक या ठिकाणी बलून आहे.
अंबिका क्रिकेट क्लबतर्फे अंबिका चषक हे आपण गेल्या तीन वर्षापासून स्पर्धा आयोजित करत आहोत.
वरती या स्पर्धेचं ब्रीद वाक्य अंबिका उद्योग समूह संपूर्ण MAHARASHTRA मध्ये या स्पर्धेची चर्चा केली जाते.
या स्पर्धेचं हे चौथं वर्ष असून आपल्या स्पर्धेमध्ये MAHARASHTRA सह राज्यातून टीमांचं इथं आगमन होत असतं.
डिजिटल TRENDING आहे आणि या स्पर्धेमध्ये सेवन एस ब्रॉडकास्टिंगच्या माध्यमातून जर पाहिलं आणि तिसऱ्या पंचांचा निर्णय इथे येतोय.
यावर्षी बत्तीस संघांनी सहभाग घेतलेला आहे. त्या पारितोषिक आपण अ, चांगल्या प्रमाणात इथे ठेवलेले आहे. प्रथम पारितोषिक हे एक लाखाचं ठेवलेलं आहे.
थर्ड अंपायर रिव्ह्यू जो घेतला होता आणि तो रिव्ह्यू इथे असणार आहे.
स दुसरं पारितोषिक एकाहत्तर हजार रुपयाचं आहे. तिसरं पारितोषिक एकावन्न हजार असे बक्षीस प्र भरपूर प्रमाणात ठेवले असल्यामुळे आणि बाहेरनं प्लेअर आल्यामुळे त्याचा खूप आनंद आहे.
It's a no ball, it's a no ball. हा नो बॉल असेल, हा जो निर्णय असेल तो निर्णय तुम्हाला मान्य करावा लागेल.
फायनल आपली सतरा तारखेला आहे. रविवारी सतरा तारखेला फायनल आहे. लोकांना आवाहन करतो, यूट्यूबच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा पाहू शकता किंवा आपलं एम I D सीमध्ये तुम्ही ग्राउंडवर येऊन या स्पर्धेचा आनंद घेऊ शकता.
दत्ता बाबा, thank you sir, thank you sir ji. Shahrukh Pathan आपल्यासोबत थेट जुळे होते आणि आता नो बॉल आहे.
एक चांगलं नियोजन आम्ही केलेलं आहे. तुमच्या प्रतिसादाची आम्हाला गरज आहे.
उघडा डोळे चालू आहे.
आज आपल्या स्पर्धेचं ते तेरा डिसेंबर बुधवारी Shri M I D C police स्टेशनचे ए पी I साहेब श्री सानप साहेब यांच्या हस्ते व श्री र अरविंद पाळगावकर स्नायडर कंपनीचे व्यवस्थापक यांच्या हस्ते स्पर्धाचं उद्घाटन होऊन अ, स्पर्धेला प्रारंभ केलेला आहे.
रनसंख्या आपण जर पाहिलं गेली, धमाका आपण पाहतायत. धावसंख्या असेल स्कोरकार्डवरती नो बॉल दिलेला आहे आणि धावसंख्या पुढे सरकते. रनसंख्या.
N T V news Marathi, Ahmednagar.